आपलं कॉन्टॅक्ट जब्बल, कोणालाच खबल नाहील, अंगाल भंगाल नाहील, मी लय खतरनाक माणूस आईल. तिथं जाईन तिथं पब्लिक नाचाएंगे मचाएंगे गोलीगत लय खाऊन एसक्यू आलक्यू झलके ओके टिंग खतरनाक लागली. मध्येच कुणाचा फोन येतात काय माहिती. हॅलो.
अरे कुठे?
अरे कामात आहे, बिजी वाईच.
कशात बिजी रे तू?
बिजी म्हणलेलं कळतच नाही आपल्याला का नाही.
कशात बिजी म्हणा?
सरपंच पद लढतोय खाऊन, मतदान काला गोलीगत धोका.
तो असा म्हणतोस बिजी बिजी, तुला काय मतदान करायचं रे मग?
आलं तुम्हाला नाही कळत का सुरज चव्हाण क- काय ती.
ती बी आम्हाला कळत नाही का, पण कशात?
बिंगली बिंगली तुम्ही असली लोक आणि आम्हाला फोन करता मोठ्या लोकांना, असं असतं का?
हा ते बी करायला का, पण कुठे चाललास, कुठे आहे तू?
कामात असल्या माणसांनी बोलू नाही ना.
काय कामात आहे पण तू?
लय बिजी लय म्हणजे लय, तुला काय सांगू, अंगाला भांगाला सुरज चव्हाण लय बेकार.
बरं बघ आता इकडं माझ्याकडं माग आहे तुझ्या मी.
कुठं?
इकडं बघ, इकडं बांधावर.
दिसत नाही मला तर.
अरे तुझ्या माग आहे मी, इकडं बघ. अरे ठेव फोन, इकडं ये. बिजी माणूस.
काम होत रे बिजी का.
कशात बिजी होता इतका ह्याच्यात वय?
लय काम असतात.
काय काय माहित तुला?
सरपंच पद आहे म्हणल्यावर काम बघायला लागतात इकडे तिकडे.
ती बी खरं लागा तुझं, तू सरपंच होणार आहे नाही का?
मग
इकडे नदी घाण केली, आता गाव घाण करायचं आहे काय तुला सरपंच होऊन?
आज दुसऱ्यांना ह्यांना काम करून द्यायला लागतात मला.
खरंय, आज स्वतःचे काम बघ, ते बाथरूम बिथरूम बांधावा, नका नदीला घाण करू.
काय तुला तर दिलं असतं पण तुलाही बोलायला लागलाय आता, कॉलला की तुला गोली गत मग.
कोणी?
मग
मला गरज बी नाही तुझ्या बाथरूमाच्या, मी आधीच बांधून ठेवलंय, तुझ्यावानी नाही पळत नदीला.
हम्म. गासच येता की आमच्याकडे सरपंच या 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 असं बोलता की.
कुठं? कोण?
तुम्ही.
बघा आता आम्हाला काय धंदाच नाही तर तुमच्या मागं लागायला, आहे का नाही?
आज हा.
हा, हा, हा.
काय तरी जॅके बिजीच होतो लय.
म्हणावे बिजी बिटिंग मीटिंग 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 काय
मग कामात असल्या बारक्या बोलांनी फोन नाही करू.
हे काम आहे वय, हे काम आहे वय.
मग
अरे तुला नुसता नदीला पळाया सोडला विचारित आहे का तुला कोणी पॅनल मध्ये? औ आणि म्हणावे सरपंच आहे, कुठून आलास
आलं ते पॅनल बी माझ्या मले तुम्हाला मोठी काम करून मी द्यायचं म्हणून लय नको बोलू हव्यात.
तू? मोठी काम करणार होय, हे मोठाले काम आहे तुय.
मग मग
खरंय, तुमच्या नादी लागल्यावर सगळं वास्तुशांतीन दावा संगच व्हायचा.
बोलायचं नाही मोठ्या माणसांना.
हा का तू मोठा आहे काय रे?
मग
खरंय खरंय, त्यामुळेच असं छाती बिती टाईट करून चालतो का ना, फाट नाही एखाद दिवशी आंगडं बिंगडं नाही होय.
नाही पटत. बोल तुला काय बोलायचंय, मला लय लागले आता, मला ते कोणतं बी काम बघायचंय आणि हे कोणतं बी लय बेकार. बोल का ना का.
नाही तू जा, तू इथं लय वाळू थांबला, तुझा पॅनल इथंच पडन बघ कोणी.
जातो बाबा, लय बेकार दुखते खतरनाक.
आयला कोणी सरपंच केलाय रे ह्याला, त्याला हागायला आलेली कळाना आणि गेलेली कळाना, सरपंच केलाय.
त्याला.
सूरज भाऊ राव कुठे गेलेत राव? सूरज भाऊ
काय सूरज भाऊंची सगळी कामं गार, इलेक्शनाचा टाइम चालू आहे.
आवाज द्यायला सूरज भाऊ
काय चाललंय सूरज भाऊंचं?
मेन कार्यकर्त्यांनीच असं केलं तर कसं व्हायचं?
एवढा कुठे टाइम असतो होय?
टाइम होत चाललाय राव.
इथं कार्यकर्ते हजर झाले, ते आले बघा सूरज भाऊ तुमचे.
सूरज भाऊ काय दिसना, काय व्हायना. आले का? कुठे गेला सूरज भाऊ तुम्ही?
आलं अंगोलीला गेलतो.
अहो तिकडं आपली वाट पाहत्यात दुधाला, निघून जातात कार्यकर्ते.
आलं थांबा बायकोलच्या सांग.
कुठे जाऊ आपण? तिकडे चहा पिऊ ह्याच्यात हॉटेललाच जाऊन. कार्यकर्ते आहेत तिकडे जाऊ.
काय ती गालचा चहा पिऊन बघितलं तर हाताला त्यांना काय काय तुमचं लावलंय तुम्ही मोकळ.
नाही तिकडे पिऊ आपण, जाऊन येऊ तिकडे.
नाही जायचंय चल सांगतो मी.
कार्यकर्ते आहेत, जाते निघून ती कार्यकर्ते निघून जाते.
आणि नाही जात मी आलो लगेच थांब.
या
चहा तिकडं पिता आला नसता का?
मग काय ती काय कार्यकर्ता निघून गेल्यावर कसं व्हायचं काय?
इथं काय चहा प्यायचं ते?
बघा ना, सूरज भाऊला
हा
तिथं जाऊन काय अं, भांडे घासायचे काय?
ऑफिसची कामापेक्षा घरचा चहा जास्त महत्वाचा.
घरचं पे आप काय राव ती
बायको माझे मित्र आलेले त्यांना चहा कर चहा कर.
काय काय आता घरचं काम करायचं का तेवढंच करायचं आता. मित्र आले त्याला चहा कर, त्याला चहा कर, मी काय चहा बी करणार नाही.
अगं तुझं नावला सरपंच होणार नाही आता.
हो गो बाया, तरीच म्हणलं मित्र आले तर चहा कर, लय मित्रावर प्रेम होतं चाललंय काय ना तुमचं.
मग सरपंच होणार नाही म्हणल्यावर
हा इथं काय मित्र आलेत ना, किती वेळा सांगितलं मित्रांना घरापर्यंत आणायचंय,
ते ऐकत असेल माहिती का?
मित्रांना घरापर्यंत आणायचं नाही. आणि ते राजकारण राजकारणी मित्र तुम्ही तर घरापर्यंत आणले आहे का नाही?
काय आपल्याला शिवाय देतच राव ते काय.
मग काय त्याला नाही गेलेला म्हणलं होतं की आपण तिकडे चहा पिऊ, काय गरज होती का इथं?
मग काय तिकडे चहा प्यायला असतं तर काय झालं असतं?
काय झालं पाटील?
आहे का नाही आपली इज्जत बिज्जत काय इथं? आयला राव, आपण इथं येऊन टाइम घालतोय आपला, परत नाही बाबा इथं यायचं आपलं. तिकडं आपण बघू त्याला, तिकडं बोलू चहा प्यायला.
त्याची बायकोच तुकता नाही राव.
सोडा विषय, चला जाऊ.
चला चला.
मग जायचंय मला.
काय जायचंय मला?
चल कानकीने
घरात गॅस संपलाय ते भरून आणताय ना, चालले सरपंच व्हायला.
त्यांना चहा कर ती का नाही सांग एवढं.
इथं जाळ फुकू फुकू माझा जीव चाललाय, मी नाही चहा बी करणार.
चहा कर ऐकते मग ती.
ऐकू द्या, मी काय करू मग? काय बाय उपकाराला आले काय?
काय दुसऱ्यांच्या बायका असते तर आणते डोक्यात.
हा दुसऱ्यांच्या बायका असतात. इथं जीव चालला ना माझ चुलीव का स्वयंपाक करू करू.
चल
काय चल
जायचंय मग.
मी कुठं चलू? मला जायचं का मला बाहेर रानात वाट बघायला लागली तिथं.
अगं मला जायचंय इथे. चहा कर त्यांना, ते आलेत.
मी चहा बी काय करणार नाही त्यांना, तुम्ही इथं बसा, मी जाते.
परत ती काय म्हणते न, कसली तुझी बायको असली न तसली.
म्हणू द्या ना, मला नाही फरक पडत, मला काय करायचंय.
हम्म. तू करती का नाही सांग.
मी चहा करणार नाही, कळलं ना?
चल चल कानके
हा सोड माझा.
चल चहा कर.
मित्रासाठी इथं पर हाणायला उठायला लागले काय मला?
मग
काय मग?
चल जायचंय मला.
तुम्हा मला काही सांगू नका. तो का तिकडे बघा, ते गेले तुमचे मित्र.
तुझ्या मलाच गेल्यात ना, असली बायको आली डोक्याला कशाला कशा झाली काय माहित. तुझ्या मला माझे मित्र गेले, ते आलती ना चांगली, जायचं होतं बाहेर मला.
कशाला आलते मग माझ्या घरापर्यंत गुलू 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 करत? मग जा ना तुमचं तुम्ही तिकडं. तुम्हाला काय नुसतं गावात इथं काय काम नाही धंदा नाही, नुसतं हुंदडाय पाहिजे मित्रांसोबत. घरातलं एकटी करू करू दमले ना पार.
तुझ्या मला माझी मित्र गेल्यात,
जाऊ द्या ना, मला काय फरक पडतोय, गेले तर गेले.
असली बायको असती वय.
काय तुम्हाला हाय काय काय काम ना धंदा?
तुझ्या मला ती गेली ना,
मोकार फिरायला लागते नुसतं टवाळक्या करीत. घरात हाय का लक्ष थोडं तरी?
असलं झालं काय मग. हम्म.
हा काय हा खायचं प्यायचं न फिरायचं. इकडे घरात काय चाललंय काय नाही काय नाही.
तुझं तू खा आणि तुझ्या ते तुझं तू खा आणि तुझं तू बघ, मी चाललो चाललो ग.
कुठं चालले? इकडे हे काढून ओ- ओ- उचलून ठेवा. मंदाड नावडा भेटलाय असला मेंटल कुठलं. काम नाही धंदा नाही, येतय मोकार मित्र घेऊन घरी. मित्र बी नसतात ते, कुत्रे कुत्रे तरी बरे असले मित्र आहेत. सगळे काम मलाच करायला.
गण लाव, मला जायचंय.
आले का परत फिरून?
दल कणकण लाव.
ते माणूस काय तसं ऐकणारच नाही.